अरे गण्या भाऊ, मी ऐकलं लाडका बेवडा योजना आली म्हणून. हो रे गोट्या, ते पण एक दिवसासाठी गटारी स्पेशल. हे जे मी ऐकते ते खरं आहे का गण्या भाऊ? पण त्यासाठी तुला तू एक नंबरचा बेवडा हे दाखवून द्यायला लागेल. बस एवढंच. ते दारूच्या दुकानाच्या बाहेर लाईनीला लागायचं, मग तुला दारूचे दोन खंबे भेटतील. फक्त दोनच? अरे फुकट चोद्या, तेवढ्या भेटताय ते घे ना गप. मी जशी कशाला करतो? इंग्लिशवाल्यांना इंग्लिशची सोय, देशीवाल्यांना देशीची सोय. दहा मुगडाळीची पाकिटं, दोन किलो चिकन, एक किलो तांदूळ आणि दोन सोड्याच्या बॉटल. बस एवढं सगळं भेटतंय, अजून काय पाहिजे जीवनात? वा गण्या भाऊ वा, आज तर मजाच मजा. सरकारने तर चांगलीच सोय केली आपली गटारीची. ओढ पाचची मार्केटची. लाडक्या बहीण भावांसाठी त्यांनी केलं, लाडक्या बेवड्यांसाठी कोण करणार? पॉइंट आहे गण्या भाऊ, पॉइंट आहे. आपल्यासाठी हा वर्षातून एकदा गटारीचा दिवस येतो. सरकारला तर लाडक्या बेवड्यांसाठी काहीतरी करायलाच लागेल ना बॉस. शेवटी एक बेवडाच दुसऱ्या बेवड्याची भावना समजू शकतो. गण्या भाऊ, डॉक्युमेंट वगैरे लागतात की नाही? डॉक्युमेंट तर काय लागत नाही. असं थोडं कमरेत वाकवतात आणि जोरात बोचावर लाथ हाणतात. तिथूनच सुरुवात होते गटारात पडायची. ते काय म्हणतोस तरी काय, आपलं सामान घ्यायचं आणि घरी निघायचं. पण हा, मला बोलवायला विसरू नको. कोंबडीचा रस्सा, त्याला मटणाची साथ, मच्छी आणि आमटी सोबत बिर्याणी भात, बोंबलाची कढी आणि पूर्ण भरलेला ताट. खाऊन गेला एवढ्या गांड फाटच तवसर सगळं आणि करून टाक सगळ्या ताटाचा सुपडा साफ. मग उलटी करायला आलाय तुला कसला त्रास? माझ्या भावा, माझ्याकडून तुला गटारीच्या हार्दिक शुभेच्छा.